नमस्कार मंडळी, मी सिद्धेश गोपाळ, स्वागत आहे तुमचा स्टार मीडिया मराठीमध्ये. सगळ्यांनाच एक प्रश्न पडलेला आहे की बिग बॉसचा नवीन सीझन येतोय आणि यावेळीचा बिग बॉसचं घर कसं असणार आहे. सो आज आपण पाहूया बिग बॉसचं घर कसं आहे. सो ही झाली छोटीशी झलक, पण बिग बॉसचं घर कसं असणार आहे हे आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही स्टार्टिंगलाच पाहू शकता की पझलचं कार्पेट दिलेलं आहे इथे. फायनली आपण या नवीन सीझनच्या बिग बॉसच्या घरात आलेलो आहोत. तो बिग बॉसचा घर कसं असणार आहे ते आपण पाहणार आहोत. पण पहिली एक्साइटमेंट होती की बिग बॉसचा एंट्रन्स कसा असणार आहे. सो एंट्रन्स तुम्हाला दाखवलं आहे, बिग बॉसचा घर, बिग बॉसचं नाव दिलेलं आहे, वरती थीम दिलेली आहे. इवन बिग बॉसचा गार्डन एरिया कसा असणार आहे एक आपण त्याची एक छोटीशी झलक पाहूया. सो फायनली आपण बिग बॉसच्या नवीन सीझनच्या नवीन घरामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता की फायनली आपण बिग बॉसमध्ये आलो आहोत आणि बिग बॉसचं घर कसं असणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. सो गार्डन एरिया पहिला तर आपण कव्हर करणारच आहोत. त्याच्या आधी तुम्ही या साईडला पाहू शकता की सिटिंग अरेंजमेंट बऱ्याच दिलेल्या आहेत. बिग बॉसच्या घरात एंट्री केल्यानंतर गार्डन एरियामध्ये तुम्ही पा-, पाहू शकता एक छोटीशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. पण त्याच्या आधी तुम्ही इथे पाहू शकता B B M B B M zero five नक्की ही बसची नंबर प्लेट आहे किंवा काय आहे हे नक्की आपल्याला माहिती नाही, पण इथे छोटीशी सिटिंग अरेंजमेंट आहे. सो इथे आल्यानंतर असं फील होतंय की इथे बुक्स वगैरे ते सगळं ठेवलेले आहेत, त्यामुळे कदाचित लायब्ररीसुद्धा असू शकते. खूप सुंदर असे लॅम्प वगैरे पण इथे छोटे छोटे लावलेले आहेत, झाडं आहेत, then इथे छोटे लॅम्प आहेत. इथे बसून सुद्धा चहा कॉफी याचा आस्वाद घेत इथे सुद्धा कुरकुड्या शिजणार आहेत. आणि प्लॅन बघूया आता स्पर्धकांचे काय काय बनणार आहेत. सो इथे आपण सोफ्यावरती बसून चहा कॉफी घेऊ शकतो, इथे बरेच प्लॅन शिजू शकतात. आणि खूप सुंदर हे छोटंसं सिटिंग अरेंजमेंट आहे. पण इथे बसल्यानंतर पायाजवळ एक पर्शियन कॅटचं छोटंसं कार्पेट दिसतोय, पाहू शकता की किती सुंदर आहे ते. आणि ही एकंदरीत रूम खरंच खूप सुंदर आहे, कारण इथे छोट्या छोट्या गोष्टी हे स्पर्धक एकमेकांचे सिक्रेट या रूममध्ये शेअर करू शकतात, कारण इथे आजूबाजूला ऐकणारे किंवा असे कोणी नाही आहेत, त्यामुळे जास्त सिक्रेट्स बाहेर पडू नाही शकत. सो इथे कदाचित माझ्या पाठीमागे तुम्ही पाहिलात ना की इथे अजून एक रूम दिसतोय, पण ती रूम नक्की कसली आहे ते कदाचित आपल्याला आत्ता नाही पाहता येणार आहे, पण असेल काहीतरी एक सिक्रेट रूम आहे. सो बिग बॉस चालू झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल की ही रूम कसली आहे, कारण ही एक सिक्रेट डोअर आहे. सो हे एक टॉप सिक्रेट असू शकतं बिग बॉसचा, कारण बिग बॉसने प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की यावेळीचा सीझन खूप वेगळा असणार आहे, पण नक्की काय वेगळं असणार आहे हे आपल्याला बिग बॉस चालू झाल्यावरती कळणारच आहे. सो याची एक्साइटमेंट आम्हाला सुद्धा आहे, पण नक्की काय असेल ते आपण लवकरच पाहूया. अठ्ठावीस तारखेपासून बिग बॉस सुरू होत आहे. सिटिंग रूमच्या बाहेर एक सोफा ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता की हा सोफा नसून इथे झाडं लावलेले आहेत, खूप सुंदर वाटतंय.
पण अ, मागच्या वेळी कदाचित अ, बिग बॉसमध्ये या एरियामध्ये जेल होता, पण यावेळी कदाचित जेल मिसिंग आहे, कारण असं वाटतच नाही आहे की अ, इथे जेल होतं. इथे खूप सुंदर असं सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, पण जेल मिस करणार आहेत सगळे असं मला सुद्धा वाटतंय, अ, कारण अ, शिक्षा दिल्यानंतर त्यांना जेलमध्ये टाकण्यात येतं, पण इथला जेल सध्या आता हटवण्यात आलेला आहे. आहेत इथे गार्डन एरिया असल्यामुळे वेगवेगळे अ, सुंदर अशी झाडं लावलेत, आर्टिफिशियल आहेत. सो खूप सुंदर आहे. इथे सुद्धा थ्री फोर पर्सन इथे बसू शकतात, कॉफी वगैरे घेऊ शकतात. सो अशा प्रकारे हा एक सोफा दिलेला आहे. Then त्याच्यानंतर बिग बॉसचा हे एंट्रन्स हे खूप कमाल आहे. तुम्ही पाहू शकता की बिग बॉसचं वरती अ, डोळा दिलेला आहे आणि एक वेगळीच थीम दिलेली आहे. नंतर अजून डोअरच्या या साईडला अ, अजून एक सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे. इथे एल टाईप सोफा दिलेला आहे. इथेही बराच मोठा ग्रुप असेल तो बसून इथे चर्चा करू शकतो. पुन्हा एकदा इथे गोल टी टेबल दिलेला आहे. इथे सुद्धा अ, चर्चा करायला पाच सहा लोकांचा ग्रुप जमून इथे चर्चा करू शकतात. सो पाहू शकता आर्टिफिशियल सगळी झाडं दिलेली आहेत इथे. सो याच्यानंतर येऊ शकता की इथे लाकडाचा सोफा दिलेला आहे. इथे सुद्धा चार लोक आरामात सिटिंग अरेंजमेंट आहे. इथेच बाजूला अ, वरती जाण्यासाठी आपल्याला एक बाल्कनी दिली आहे. मागच्या सीझनमध्ये सुद्धा दिसली होती, पण या सीझनमध्ये सुद्धा बाल्कनी दिसते. सो वरती आपण जाणार आहोत, ती बाल्कनी कशी आहे ती आपण पाहणार आहोत. पण त्याच्या आधी इथे गार्डन एरियामध्ये जिमचा एरिया आहे. तर आपल्याला इथे पाहू शकता की आपण गार्डन एरियामध्ये आपल्याला जिमचे इक्विपमेंट दिसतात. इथे अ, मागच्या वेळी सुद्धा सीझनमध्ये बॉडी बिल्डर आणि इथे स्पर्धक होते, पण यावेळी पण फिटनेस फ्रीक असणार आहेत असा आम्हाला अंदाज आहे. तुम्ही पाहू शकता की जिम एरिया कसा आहे. सो गार्डनमध्ये तुम्ही पाहू शकता की इथे जिम एरियाच्या पुढे स्विमिंग पूल आहे आणि स्विमिंग पूलमध्येही बरेच टास्क होतात. इथे एकमेकाला ढकललं जातं किंवा अ, बरेच अ, म्हणजे असं बोलू शकतो की टास्क वगैरे इथे होतात. Then त्याच्यानंतर स्विमिंग पूलच्या बाजूला या साईडला सिटिंग अरेंजमेंट तर आहे. इथे दोन मिरर दिलेले आहेत आणि एक थीम दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की अ, बैलाची थीम आहे, खूप सुंदर आहे. यावेळी मागच्या वेळीचं काहीतरी फेटे होते, यावेळी बैलाची थीम दिलेली आहे. सो खूप सुंदर वाटतंय ते. Then त्याच्यानंतर या स्विमिंग पूलच्या बाजूला इथे तुम्ही दोन सोफे पाहू शकता. याचा आकार तुम्हाला बघताना असं अ, म्हणजे नॉर्मलच वाटेल, पण इथे बी बी दिलेला आहे, बी अँड बी पुन्हा एकदा केलेली आहे. अ, दोन सीट्स ठेवलेले आहेत, चेअर ठेवलेले आहेत. खूप सुंदर स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलच्या वरती तुम्हाला बाल्कनी दिसेल आणि अ, त्याच्या आधी अ, अ, बाल्कनीच्या खाली तुम्ही ते ऑब्झर्व केलं ना छोट्या छोट्या, तर ते पॅरोट्स कदाचित दिसतात. सो ते छोटे छोटे लॅम्प टाईपमध्ये पॅरोट्स आहेत.
सो गार्डन एरियामधली बाल्कनी अट्रॅक्टिव्ह आहे. सो ती कशी आहे ती आपण आता पाहूया, चला. सो बिग बॉसची गॅलरी आपण आज पाहणार आहोत. इथे वेगळंच आहे काहीतरी, कारण तुम्ही पाहू शकता की गार्डन एरियामध्ये बाल्कनी दिलेली आहे स्विमिंग पूलच्या वरती. सो पाहू शकता इथेही सुद्धा सिटिंग अरेंजमेंट मस्त आहे. सोफा इथे वुडनचा आहे, then त्याच्यानंतर इथे सोफा वेगळा ठेवलेला आहे, लॅम्प आहे, इथे छोटंसं टेबल आहे, इथे सुद्धा मखमलीसारखं कार्पेट दिलेलं आहे. आणि जंगल थीम म्हणजे बाल्कनी तसं बघायला गेलं तर पूर्ण जंगल, इथे हत्तीचं स्ट्रक्चर आहे, इथे पॅरोट आणि हे सगळं प्रिंट, इथे पॅरोट दिसतंय तुम्हाला. आणि जंगल थीम आहे त्यामुळे इथे सरडा, कारण कदाचित घरामध्ये सगळे रंग बदलत असतील त्यामुळे रंग बदलू सरडा असं असू शकतोय. प्रत्येकजण कसं वेगवेगळं आपले रंग दाखवतात या घरामध्ये. सो इथे सुद्धा तीन सिटिंग दिलेली आहे आणि इथेही कुरगुड्या रंगणारच आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन शिजणार आहे आणि इथे रंग बदलताना सरडाही तुम्हाला दिसणार आहे. सो आर्टिफिशियल सगळं इथे झाडं आहेत. Then त्याच्यानंतर प्रिंट तुम्ही बघू शकता, जंगल थीम आहे पूर्ण. सो इथे गॅलरीमध्ये तुम्ही आधी हे आपण बघूया की इथे सुद्धा एक काउच दिलेला आहे. इथे गॅलरीमध्येही खूप सिटिंग अरेंजमेंट आहे, त्यामुळे इथेही खूप ग्रुप तसं बोलतात ना की दोन ग्रुप पडले किंवा तीन ग्रुप पडले तरी इथे खूप जागा आहे. Then माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इथे राजेशाही थाट असं असू शकतं. इथे चेअर दिलेली आहे आणि इथे जरी टीमचा राजा बसला तरी इथे त्याचे सपोर्टर असतील किंवा त्याचे सेवक किंवा काही असं आपण बोलू शकतो की त्याचे प्रतिस्पर्धी किंवा इथेही चर्चा करू शकतात. याच्यानंतर वरती एक लॅम्प दिलेला आहे. हो, सो तुम्ही पाहू शकता की इथे पिंजऱ्याची थीम असली ना तरी घरात जेल नाही आहे, पण इथे पिंजरा दिलेला आहे. पण हा पिंजरा कशासाठी असेल? सो काहीतरी वेगळेपणा असणार आहे, त्यामुळे या यावेळीची थीम खूपच वेगळी आहे. सो पाहू शकता की तुम्हाला ही बाल्कनी कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. पण बाल्कनीच्या नंतर या साईडला सुद्धा एक छोटंसं काहीतरी टास्कसाठी कदाचित गार्डन एरियामध्ये सिटिंग अरेंजमेंट खूप आहे यावेळी, कारण बरेच स्पर्धक कदाचित सतरा स्पर्ध सोळा स्पर्धक असतील. सो त्यांच्यासाठी सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे टेबल दिलेलं आहे, टी टेबल, दोन चेअर दिलेले आहेत. दोन चेअर नंतर इथे सुद्धा बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. इथे सुद्धा खूप स्पर्धक बसून चर्चा करू शकतात. या सिटिंग अरेंजमेंटमध्ये इथे तुम्ही पाहू शकता की छोटे छोटे प्लांट्स दिलेले आहेत, त्याच्यावरती एक सुंदर असं लॅम्प आहे की खूप सुंदर असं व्हाईट कलरमध्ये लॅम्प दिलेला आहे. सो गार्डन एरिया कव्हर करून झाल्यानंतर आता बिग बॉसचं घर आतमध्ये कसं असणार आहे ते आज आपण बघूया, चला.
बिग बॉसचं घर, कारण इथे खूप कुरघोड्या शिजतात आणि बरेच पदार्थही शिजतात. अ, खूप काही अ, इथल्या स्पर्धकांना खायला मिळतो आणि अ, पोटावाटे सगळ्यांना गोड बोलून सगळे आपल्याकडे ओढले जातात. पण हा किचन नक्की कसा आहे ते आता आपण पाहूया, चला. Then त्याच्यानंतर पुढे इथे आल्यावरती अ, मातीची भांडी आहेत. अ, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि कदाचित हा ब्लॅकबोर्ड दिलेला आहे. सो या ब्लॅकबोर्डवरती आजचा मेनू काय असेल हे कदाचित इथे लिहिलं जाईल असं मला वाटतंय. आणि इथे मेन म्हणजे इथे आहे ना आपल्याला बाहेर सुंदर पाऊस पडत असतो आणि बिग बॉसचा सीझन पावसामध्ये सुरू होतोय आणि इथे मक्याचं कणीस दिलेलं आहे. सो हेही भारी वाटतंय. तर या साईडला जर तुम्ही बघितलात तर अ, कदाचित कळणार नाही की इथे काय आहे नक्की, पण हे फ्रीज आहे. डेकोरेशन आणि बाहेर प्रिंटिंग असं दिलेलं आहे ना, भलेही बिग बॉसच्या घरात घड्याळ नसेल पण इथे घड्याळ दिलेलं आहे. वॉश बेसिन, इथेही कुरघोड्या घडत असतात भांडी घासताना. तर त्याच्यानंतर खूप सुंदर आहे. तुम्ही या साईडला पण बघू शकता की मातीची भांडी आणि अ, खूप सुंदर असे भांडी ठेवलेले आहेत. या साईडला कलरफुल बॉटल्स आहेत. इथे अट्रॅक्टिव्ह म्हणजे कदाचित अ, बोलतात ना की अ, मिरचीचा तडका वगैरे दिला जातो आणि भांड्याला भांडं लागतो, तर भांड्याला भांडं इथेच लागणार आहे. मिरचीचा तड तडकासुद्धा इथे आहे आणि मिरचीचं एक थीम दिले आहे. इथे मिरच्या पण ठेवलेल्या आहेत आणि मिरचीची ट्रॉफी ठेवलेली आहे. सो इथे किती अ, मिरच्या लागणार आहेत किंवा इथून किती काय काय बाहेर पडणार आहे हे तुम्हाला बिग बॉस चालू झाल्यावरती बिग बॉसच्या घरात पाहायलाच मिळणार आहे. Then त्याच्यानंतर सगळं शिजणार आहे, गॅस दिलेली आहे, सुंदर आहे असं बिग बॉसचं किचन. वरती लॅम्पसुद्धा आहेत. सो तुम्हाला बिग बॉसचं किचन कसं वाटलं आहे हे पण सांगा आणि अ, सगळ्यात जास्त तुम्हाला कुठला पार्ट बिग बॉसच्या घरात किंवा कुठला कोपरा बिग बॉसच्या घरात पाहायला आवडतो हे देखील आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. इथे बसून बऱ्यापैकी चर्चासुद्धा रंगतील. इथे जर अ, जेवण शिजत असेल तर इथे गप्पा मारायला आपले स्पर्धक बसणार आहेत. सो अशा प्रकारे हे बिग बॉसचं किचन आहे आणि किचन इथे जर बाहेर पाहिलं तर या साईडला अजून मिरच्या लागणार आहेत लोकांना, म्हणजे इथे सुद्धा मिरच्या आहेत. सो आता काय माहिती नाही किती मिरच्या लागणार आहेत, स्पर्धक कुठले असणार आहेत हे तुम्हाला अठ्ठावीस तारखेला समजणारच आहे. डायनिंग टेबल आहे. सो सोळा चेअर्स लावलेत. यावेळीची थीम वेगळीच आहे, कारण मागच्या वेळी वेगळं होतं, यावेळी सगळं व्हाईट आहे. सिटिंग अरेंजमेंट बघितल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की अ, एक आकर्षण म्हणजे हे बिग बॉसचा डोळा, म्हणजे अ, जर तुम्ही खाली जेवायला बसताय आणि वरती डोळा तुम्हाला दिसतोय, हे बिग बॉसचा डोळा खूप आकर्षण दिसतोय आणि त्याला फुलाने सजवलेलं आहे आणि मधल्या मध्ये ते लॅम्प लावलंय, ते जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतोय. इथे बसायला सुद्धा सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे.
इथे कंटेस्टंट बसून खूप कुरघोड्या करणार आहेत आणि काय काय प्लॅन शिजतील हे आम्हाला पण अ, पाहायचं आहे की काय नक्की घडू शकतं इथे. काय खूप सुंदर सोफा वगैरे आहे आणि इथे पण तीन सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे. या साईडला या साईडला आपण पाहू शकतो. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा बसल्याच्या नंतर बिग बॉसचा डोळा इथे दिसतोय. सो हे देखील, कारण प्रत्येक वेळी आपल्याला कळणार आहे की बिग बॉसची नजर आपल्यावरती आहे आणि इथे प्रत्येक स्पर्धक असणार आहे, त्यामुळे इथे जरी कुरघोड्या शिजत असतील तरी कॅमेरा प्लस बिग बॉसचा डोळा तर आहेच. सो बिग बॉसच्या नव्या सीझनमध्ये आपण कन्फेशन रूमच्या बाहेर आहोत. कन्फेशन रूम सध्या तरी आपल्यासाठी लॉक आहे, त्यामुळे ती ओपन नाही करू शकत. पण अ, कशी असणार आहे हा देखील आम्हाला सुद्धा प्रश्न आहे आणि नक्की सुपर्ब असणार आहे. सो ही कन्फेशन रूम आहे बिग बॉसची. बऱ्यापैकी इथे फ्लॉवर्स वगैरे ठेवलेले आहेत. बिग बॉस सांगत आहे की माझी नजर तुमच्यावरती आहे. तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता की बिग बॉस स्टुडिओ इथे सुद्धा सगळी ही थीम भरलेली आहे. सो कन्फेशन रूम नंतर तुम्ही पाहू शकता बाजूला अ, परत एकदा मोठा डोळा असा प्लॅन केलेला आहे इथे आणि इथेच अ, रितेश सर सगळ्यांची शाळा घेणार आहेत. जेव्हा चावडी भरते तेव्हा अ, स्पर्धक समोर असतात आणि रितेश सर इथून अ, प्रेक्षकांची शाळा घेणार आहेत. अ, इथे एक छोटा सोफा ठेवलेला आहे, पण या छोट्या सोफ्याच्या वरती तुम्ही बघितला तर एक किंग दिसेल. किंग म्हणजे असं असू शकतंय की वरती अ, या घरातला किंग कोण असेल, कदाचित त्याच्यासाठी हे वेगळं असेल किंवा अ, तुम्ही पाहू शकता की त्याच्या डोक्यावरती सुद्धा असं अ, प्रकाशमान केलेलं आहे. सो काहीतरी तो किंग एवढा स्ट्रॉंग असू शकतोय की त्याच्या डोक्यात काहीतरी जास्त प्रकाशमान काहीतरी किंवा आयडियाज येत असतील. सो अशा प्रकारे लिव्हिंग रूम आहे. Then त्याच्यानंतर इथे सोफा आहे, इथे सगळे स्पर्धक बसणार आहेत. जेव्हा शनिवारी रितेश सर शाळा घेणार आहेत या लोकांची साईडला. अ, यावेळीची थीम खरंच खूप वेगळी आहे, कारण मागच्या वेळी मराठमोळा टच असला तरी यावेळी थोडा वेगळा आहे. तुम्ही इथे वरती बघू शकता लॅम्प आहे, त्या लॅम्पलाही एक अ, वेगळंच अ, स्वरूप देण्यात आलेलं आहे. सो समोरून तुम्ही पाहू शकता की हा लॅम्प थोडा वेगळाच आहे, कारण ह्याच्यामध्ये डिफरन्स असा आहे की अ, राजहंस अ, या लॅम्पच्या वरती आहे. तर लिव्हिंग रूम आपण तर पाहतच आहोत की इथे अरेंजमेंट दिलेली आहे, पण इथे सुद्धा एक छोटासा सोफा दिलेला आहे. इथे सुद्धा बसून त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी किंवा अ, त्यांच्या गोष्टी शेअर करणार आहे. सो लिव्हिंग रूममध्ये हा मोठा सोफ्याच्या नंतर इथे बाजूला तर एक छोटा सोफा आहे, पण यावेळी काय वेगळेपणा आहे. सो मोठा हा सोफा आहे ना, या मोठ्या सोफ्याच्या मागे चेअर्स असायच्या पहिल्या. सो आता या इथे नाही आहेत, त्यामुळे हा सोफा आणि प्लस छोटे छोटे सोफे एवढंच आहे, बाकी मागच्या चेअर सगळ्या काढण्यात आल्या आहेत. सो अशा प्रकारे हा लिव्हिंग रूम आहे. जशा इथे सोफ्याच्या मागच्या चेअर हटवल्या गेल्या आहेत, कारण अ, इथे वेगळेपणा असणार आहे प्रत्येक वेळी आपण सांगतोय, पण यावेळी थोडा अजून एक वेगळा आहे, कारण या वॉलवरती तुम्ही पाहिलात तर अ, डोळे आहेत, अ, म्हणजे बिग बॉसच्या डोळ्याचा थीम केलेली आहे, पण या साईडचा वॉल आहे ना, सो इथे पझल तुम्ही पाहू शकता, काहीतरी वेगळं आहे, कारण इथे वेगवेगळे गेम असू शकतात याप्रमाणे.
सो लिव्हिंग रूम नंतर बिग बॉसचा बेडरूम कसं असणार आहे ते आपण आज पाहणार आहोत, कारण अ, सगळ्यांना उत्सुकता असते की यावेळी बेडरूममध्ये काय चेंजेस झालेले आहेत आणि कसं असणार आहे बेडरूम. सो चला पाहूया. अ, आतमध्ये आल्यानंतर असं वाटतंय की अ, समुद्र म्हणजे आपण समुद्राच्या तळाशी आहोत, कारण तुम्ही पाहू शकता इथे कार्पेट थोडं वेगळंच आहे. अ, समुद्रावरती आपण जसं जातो, जसं लाटा किंवा त्या दगडी असतात, सो त्या टाईपमध्ये इथे आहे. त्याच्यानंतर बाजूलाच एक सोफा आणि अ, गोल सोफा आणि सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. ती तुम्ही पाहू शकता स्टारफिश आहेत, अ, शिंपळे आहेत, शंख आहे. सो अ, समुद्राचं एक थोडंफार असं टच दिलेलं आहे की समुद्रकिनारी किंवा समुद्राच्या तळाशी आपण आलेलो आहोत. या सोफ्याच्या वरती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की अ, कंदील लावलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा स्टारफिश वगैरे दिसणार आहेत. सो इथल्या सोफ्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे अ, दगडांचं असं कार्पेट दिलेलं आहे, म्हणजे अ, बीचवरती असतो किंवा समुद्रकिनारी असतो. पण एक तुम्हाला पाहायला मिळेल की अ, इथला सोफा देखील अ, दगडांच्या थीमसारखा आहे. तुम्ही पाहू शकता एक वेगळंच त्याला टच दिलेला आहे, ब्लॅक अँड व्हाईट. चेअरप्रमाणे इथे टेबलवरती अ, जो फ्लावर पॉट्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा तळाशी, अ, समुद्राच्या तळाशी जसं अ, वनस्पती किंवा अ, झाडं असतात त्याप्रमाणे इथे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे नक्की इथे आलात तर इथे अ, कॅप्टन रूम आहे. अ, सो कॅप्टन रूममध्ये आपण शेवटला जाणार. सो पुन्हा तुम्ही पाहू शकता की इथे अ, दगडांचं असं कार्पेट दिलेलं आहे, कारण बीचवरती किंवा समुद्रकिनारी असतो तसं आहे. Then त्याच्यानंतर इथे एक काउच ठेवलेला आहे जो ब्लू कलरचा आहे आणि खूप सुंदर आहे गोल आकारामध्ये. तुम्ही वरती पाहू शकता की लॅम्प सुंदर दिलेला आहे, त्याचाही कलर ब्लू आहे. म्हणजे एक समुद्राच्या पाण्यासारखा किंवा अ, ती थीम दिलेली आहे इथे बिग बॉसच्या बेडरूमला. सो खूप सुंदर दिसतंय. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे अ, सात डबल बेड आणि दोन सिंगल बेड आहेत. पण इथे पाहू शकतो की अ, वेगळीच थीम आहे, सगळी ब्लू ब्लू आहे. समुद्रकिनारी आल्यासारखा फील होतो. इथे जेव्हा ते स्टंट असणार त्यांना जेव्हा इथे झोप लागणार तेव्हा इथे अ, अलार्म वाजणार आहे, म्हणजे कोंबड्याचा आवाज होणार आहे. सो इथून होणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. सो हे इथे तुम्ही एक पाहू शकता की अ, मासोळी तुम्हाला इथे अर्धी दिसते, पण ही अर्धी मासोळी नाही आहे, या साईडने अर्धी या साईडला आले, म्हणजे ही अख्खी मासोळी. पण इथे काय वेगळेपणा असणार आहे हे अ, म्हणजे काय आपल्यालाच म-, हे करता येत नाही की काय नक्की असू शकतंय. मासोळी तर दिलेली आहे, हे पाण्याची थीम दिलेली आहे, पण इथे एक रूम आहे. ही रूम ही रूम नक्की कसली आहे हे सुद्धा, अ, सध्या तरी नाही माहीत, पण, अ, कदाचित स्टोअर रूम असू शकते. त्याच्यानंतर इथे, अ, झोपेतून उठल्यानंतर पा-, खाली पाहू शकता की समुद्राच्या लाटा वगैरे आलेल्या असं सगळं फील होणार आहे.
सो बेडरूममध्ये एक स्पेशल कोपरा असतो, म्हणजे अ, इथल्या स्पर्धकांना नटण्यासाठी एक मिरर दिलेला आहे आणि इथे बसूनच ते मेकअप करून आपल्याला सुंदर अ, दिसून हॉलमध्ये येणार आहेत किंवा इथे काही ना काहीतरी मेकअपचं किंवा इथेही सुद्धा राडे होऊन अ, जाऊ शकतात, कारण कदाचित हे बसण्यासाठी एकच सीट आहे आणि मिरर एकच आहे. भलेही इथे सगळे मिरर असतील पण अ, प्रत्येकाला इथे बसूनच मेकअप करायचा असेल असं मला वाटतंय. सो बिग बॉसच्या घरामध्ये टास्क दिले जातात आणि त्याच्यानंतर जो विन होतो त्याला स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते आणि तो कॅप्टन होतो घराचा. पण ह्या घरासाठी किंवा अ, ह्या रूमसाठी कॅप्टनशिपसाठी खूप झटत असतात, त्यामुळे ही रूम कशी आहे, कॅप्टन रूम कशी असणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. सो ही कॅप्टन रूम आहे. या रूमसाठी प्रत्येकजण टास्क खेळत असतो आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण या सीझन किंवा या वीकचा आपण कॅप्टन व्हावं आणि ही रूम आपल्याला मिळावी, कारण कॅप्टन रूमच्या प्रेमामध्ये सगळे लोक असतात, कारण वेगळी ट्रीटमेंट दिली जाते. तुम्ही पाहू शकता इथे बेड लॅविश दिलेला आहे आणि त्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर असं लॅम्प दिलेला आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा दिलेली आहे, कारण कॅप्टन्सचे जे कोण जवळचे असतील किंवा ज्याच्याबरोबर त्याची मैत्री चांगली जमली असेल ते इथे बसून कॅप्टनचे कान भरू शकतात किंवा काहीतरी वेगळे कुरघोड्या करू शकतात. सो राऊंड बेड आहे इथे. त्याच्यानंतर तुम्ही पर्पल कलरची थीम आहे या साईडला तुम्ही पाहू शकता की कॅप्टन रूम किती सुंदर आहे. कॅप्टन रूम खरंच खूप सुंदर असते. या साईडला साईडला सुद्धा एक रूम आहे, कदाचित लॉक आहे पण ती माहीत नाही, वॉशरूम सुद्धा असू शकते किंवा काही वेगळं सुद्धा असू शकतंय. पण यावेळी नव्या सीझनचं नवीन काय असणार आहे अ, हे गुपितच आहे, पण अ, खूप सुंदर आहे कॅप्टन रूम. सो तुम्हाला कशी वाटली कॅप्टन रूम आम्हाला नक्की सांगा. आणि अ, स्पर्धक तर असणारच आहेत, सो जेव्हा रिव्हील होतील तेव्हा या कॅप्टन रूममध्ये सगळ्यात जास्त कॅप्टनशिप कोणाला मिळावी हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आपण एका ठिकाणी जाणार आहोत. सो खूप सुंदर असं लॅविश असं डोअर दिसतोय आणि वरती असं B one two three four, कदाचित ही लिफ्ट आहे, कारण इथे अ, तुम्ही पाहू शकता की कुठे जायचं आहे, वर जायचं आहे, खाली जायचं आहे, असं लिफ्टचा माहोल दिलेला आहे इथे. आणि अ, कोण कोणत्या फ्लोअरवरती जायचं आहे ते आपण बघूया, कारण ओपन करूया कसं असेल हे बघूया नक्की काय आहे. सो लिफ्टसारखं वाटणारं होतं पण इथे लिफ्ट नाही आहे, कारण हा बिग बॉसचं वॉशरूम आहे. तुम्ही बघू शकता एवढा लॅविश वॉशरूम या सीझनचं, नवीन सीझनचं खरंच खूप सुंदर आहे. कारण तुम्ही या साईडला बघू शकता मेल फिमेल हे कॉमन वॉशरूम आहे. इथे एंट्रन्सला झुंबर आहे जो लक्ष वेधून घेतोय की इथे सुद्धा सोफा दिलेला आहे. या सोफ्यावरती कदाचित बसून खूप काही चर्चा इथे रंगताना दिसणार आहेत. बिग बॉसच्या मागच्या सीझनमध्ये सुद्धा किंवा अ, या आधीच्या सीझनमध्ये तुम्ही पाहिले असेल की वॉशरूममध्ये सुद्धा खूप कुरघोड्या होत असतात, अ, बरेच प्लॅन शिजत असतात, वेगवेगळे टास्क दिले जातात आणि इथे खूप सारखं म्हणजे खूप सारं असं लपवण्यासारखं आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप काही काही असं या साईडला कदाचित लॉक आहे, आता ते आता ओपन नाही होणार कारण स्पर्धकांसाठी ओपन होऊ शकते. सो इथे सुद्धा खूप प्लॅनिंग शिजू शकतात, इथे सुद्धा खूप टास्क होऊ शकतात, लपवालपवी खूप होऊ शकते आणि वेगवेगळे काहीतरी घडू शकते इथे. खूप सुंदर असं इवन इथे तुम्ही बघू शकता पेपर नॅपकिन सुद्धा तुम्ही पाहू शकता की इथे थोडं वेगळंच आहे, डायमंडच्या स्वरूपात आहे आणि खूप सुंदर दिसतंय. एक वेगळंच अट्रॅक्शन बाथरूममधलं हे दिसत आहे.